छायाताई वाघमारे यांना विनंती करतो की आपण देखील मंचावरनं आपले विचार मांडावे. छायाताई वाघमारे.
कामकाजा आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले आत्ताच आलेले आपले गोपाळजी लांडगे साहेब जिल्हा प्रमुख, तशाच लताताई पाटील आणि आपले सर्वांचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे येणार, तसेच आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व नगरसेवक.
पक्षाच्या अंतर्गत बैठक होती आणि मंत्री भरत गोगावले होते. एवढे मोठा म्हणजे एका प्रकारे शक्ती प्रदर्शन करण्यात आला, काय सांगणार?
आज KALYAN जिल्ह्याच्या माध्यमातून डोंबिवली येथे होरायझन हॉल येथे शिवसेना पक्षाचा आढावा बैठक आणि मेळावा होता. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असतील, या संपूर्ण आलेल्या निवडणुका आणि या संदर्भात आढावा घेण्यासाठी, कार्यकर्त्यांची हितगुज करण्यासाठी या डोंबिवलीमधील होरायझन हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात हा मेळावा घेण्यात आला. कार्यकर्त्यांनी संवाद साधला गेला. Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब हे मार्गदर्शक होते. अध्यक्ष आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब होते आणि अतिशय भव्य दिव्य असा शिवसेनेचा मेळावा झाला. कार्यकर्त्यांची प्रचंड मेहनत, उत्साह तुम्ही बघितला असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. मी मनापासून कार्यकर्त्यांचा आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
या बैठकीत काय निर्धार करण्यात आला? म्हणजे
एकच नारा आहे की आलेल्या या निवडणुका आपण कशा प्रकारे आपला महायुतीचा झेंडा फडकेल याच्यासाठी प्रचंड मेहनत करून प्रयत्न करायचे. त्याच्यामुळं आजची बैठक अभ्यासपूर्व बैठक अशी घेण्यात आली आणि या संपूर्ण पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल आणि महापालिका असेल, महायुतीचा झेंडा फडकवणार असा आम्ही सर्वांनी ध्येय बाळगलेला आहे आणि त्याप्रमाणे बैठक झाली.
APMCमध्ये मेहनत घेतली होती महायुतीसाठी आणि महायुतीला यश आले. 18 पैकी 15 जागा निवडून आल्या आहेत.
APMC मार्केटच्या कालच निवडणुका पार पडल्या, मतदान काउंटिंग पण झालेले आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या महायुतीवर भरोसा ठेवून Maharashtra महायुतीच आमची कामं करू शकतो, महायुतीच आमच्या शेतकऱ्यांचा भला करू शकतो. त्या भरोशावर या कृषी बाजार समितीवर मोठ्या प्रमाणात म्हणजे 18पैकी 15 सीट आम्हाला दिले, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानतो. कारण विश्वास त्यांना आमच्यावर आहे की महायुतीच सरकार आमच्याकडे काहीतरी करू शकतो, त्याच्यामुळं आम्हाला ते भरभरून भरभरून यश देत आहे.
Thank you.